महाराष्ट्रातील पहिली सौर ऊर्जा पाणीपुरवठा योजनेचे तीन तेरा नऊ अठरा दोन दावे अजूनही पाण्याच्या प्रतीक्षेत. दोन हजार बावीसच्या निवडणुकीच्या वेळी तारदाळ व खोतवाडी या दोन्ही गावासाठी जल जीवन मिशन अंतर्गत सोलर लाईटसह पाणी योजनेसाठी त्रेपन्न कोटी रुपये मंजूर झाले होते. निवडणुकीच्या तोंडावर दोन्ही ग्रामपंचायत व जिल्हा परिषद व पंचायत समिती यांनी मते मिळवण्यासाठी दोन हजार बावीस ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या वेळी घाई गडबडीने कामांना सुरुवात केली, परंतु गेल्या तीन वर्षात फक्त पाईपलाईन पुरण्याचेच काम केलेले आहे. अजूनही सदरचे पाईपलाईन नदीच्या जॅकवेलपर्यंत गेलेली नाही. तसेच पाच नवीन पाण्याच्या टाक्या मंजूर झाल्या होत्या, परंतु त्यातील एकही टाकीत पूर्ण नाही. त्या सर्व पाण्याच्या टाकीची कामे अजूनही अपूर्ण आहेत. तसेच काही राजकीय मंडळींनी फक्त दोन्ही गावातील नागरिकांच्या दारात फक्त नळ कनेक्शन काढून ठेवले आहे, परंतु त्या नळाला पाण्याचा अजून थेंबही नाही. तसेच आजूबाजूच्या परिसरातील गावांना जलजीवन मिशन पाणीपुरवठा असून त्या गावांना एक दिवस आड अथवा दोन दिवस आड असे पाणी येत आहे, परंतु तारदाळ व खोतवाडी या दोन्ही गावांमध्ये दहा ते बारा दिवसातून एक वेळ पाणी येत आहे. त्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. तसेच बाकीच्या गावापेक्षाही पाणीपट्टी कर जादा आकारण्यात येत असून वेळेवर नागरिकांना पाणीही मिळत नाही. तसेच सदरच्या योजनेसाठी त्रेपन्न कोटी रुपये मंजूर झालेले असताना अजूनही पाण्याची टाकीचे कामे अपूर्ण आहेत. जॅकवेपर्यंत पाईपलाईन गेलेली नाही. त्याचबरोबर अजून एकही सोलर पॅनल कोठेही बसवलेला नाही. त्यामुळे दर महिन्याला जे दोन्ही गावाच्या पाणी पुरवठ्यासाठी जे वीज बिल येते ते येतच राहिले आहे. त्यामुळे दोन्ही गावातील नागरिकांच्यावर त्याचा बोजा पडत आहे. तरी सदर प्रकरणाबाबत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जीवन प्राधिकरण यांच्याशी चर्चा केली असता शासनाकडे मुदतवाढ मागितलेली आहे, निधी नाही अशी उत्तरे देण्यात येतात. तरी येत्या काही दिवसात जर पाणीपुरवठ्याचा प्रश्न निकाली नाही निघाला तर प्रहार जनशक्ती पक्ष उग्र आंदोलन करणार असल्याचा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष सुनील शिंदे, जिल्हा संपर्क प्रमुख दादासो सुतार, तारदाळ शहराध्यक्ष मार्तंड कांबळे, उपाध्यक्ष नजीर नदाफ, सचिव आनंदा वाणी, खोतवाडी शहराध्यक्ष नागेश मुळीक, तारदाळ खोतवाडी सरचिटणीस प्रल्हाद माने यांनी दिला आहे.